श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या नामस्मरणाने आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. शुभ सकाळ तुम्हा सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सगळे? आशा व्यक्त करते स्वस्थ असाल, मस्त असाल, स्वामींच्या सेवेमध्ये रममाण असाल. तुम्ही व्हिडिओ बघेपर्यंत दुपार होईल, पण मी सकाळी शूट करत आहे म्हणून शुभ सकाळ म्हटले, शुभ दुपार तुम्हा सगळ्यांना हेही म्हणते. तर दुःख दुःख, यातना, संकटे, अपेक्षा, इतके सगळे प्रश्न, कर्ज, पैसा, मुलांची शिक्षण, नोकरी, प्रगती, लग्न, एक नाही अनेक प्रश्न आणि त्याचं एकच उत्तर स्वामी सेवा. स्वामी सेवा कराल तर आयुष्यात खूप पुढे जाल आणि आयुष्यामध्ये प्रगती तुमची होत जाईल. लक्ष्मीची सेवा केली तरीही तुमची प्रगती होत जाईल. तुम्हाला आज काही अशा गोष्टी सांगणार आहे ज्यामुळे तुमची प्रगती होत जाईल आणि तुमच्या आयुष्यामध्ये तुम्हाला कशाचीही कमतरता भासणार नाही. आयुष्यामध्ये जर तुम्ही स्वामी सेवा करत राहाल तर तुम्हाला संकटांना तोंड द्यावे लागणार नाही. असं नाही की संकटे येणारच नाहीत, पण ती जी संकटे येतील त्याचं जे स्वरूप आहे, त्याचा जो म्हणजे तीव्रता आहे ती कमी होते. आता प्रत्येक जण वेगळा प्रश्न विचारतो की ताई स्वामींची सेवा नक्की कशी करायची? तर तुम्हाला सांगते की स्वामींची सेवा करायच्या आधी मनात हे ठरवा की मी स्वामी सेवेमध्ये टिकून राहणार आहे. काही लोकांना अशी सवय असते, एक महिना स्वामींचं केलं, काही नाही वाटलं, दुसऱ्या महिन्यात साईबाबांचं केलं, तिसऱ्या महिन्यात गजानन महाराजांचं केलं. असं करू नका. एकच गुरु ठेवा आणि त्याच गुरूंची मनोभावे पूजा करा. प्रत्येक सेवेमध्ये, प्रत्येक गोष्टीमध्ये, आयुष्यामध्ये परीक्षा या बघितल्याच जातात. परीक्षेशिवाय कुठल्याही गोष्टी आपल्याला प्राप्त होत नाहीत. आधी आपल्याला परीक्षा द्यावी लागते, आपली भक्ती त्यांच्यापर्यंत पोचावी लागते. आपली ते परीक्षा बघतात की आपला भक्त किती कणखर आहे, किती हळवा आहे, किती त्याला त्रास सोसू शकतो आणि तेवढाच त्रास ते आपल्या वाट्याला देतात. आता माझ्याही वाट्याला बघा तुम्ही की कितीतरी दुःख आले, कितीतरी यातना आल्या, पण मी पुन्हा स्थिरस्थावर झाले, मी पुन्हा आयुष्यात उभी राहिले आणि आज मी तुम्हाला गर्वाने सांगू शकते की मी खूप आनंदी आहे. आणि माझा आनंद कशात आहे तर माझा आनंद स्वामींच्या सेवेमध्ये आहे. स्वामींची सेवा केल्यावर जितकं समाधान मला होतं तितकं समाधान मला कोणत्याच गोष्टीत होत नाही. तर मी रोज काय स्वामी सेवा करते हे मी तुम्हाला आज सांगणार आहे आणि तुम्ही रोज काय करू शकता हेही मी तुम्हाला आज सांगणार आहे. मी स्वामी सारामृताचे सगळ्यात आधी मी देवपूजा कधीही चुकवत नाही. फक्त पिरियडचे चार दिवस सोडले तर माझ्याकडून देवपूजा चुकत नाही. देवपूजा ही माझ्याकडून नेहमी सकाळी नऊच्या आत, आत्ता आता साडेनऊ झालेत बघा, नऊच्या आधी माझी पूजा होते. त्याच्यानंतर मी पूजा करत नाही. कधीही मी अकरा, बारा, साडेबारा या टायमिंगला पूजा करत नाही, कारण पूजेचं वेग योग्य वेळच आहे सकाळी नऊ पर्यंत, आठ पर्यंत. खरं तर सहाला पूजा झाली पाहिजे, पण मुलांचे डबे वगैरे यामुळे आपल्याकडून होत नाही. किमान नऊच्या आत तरी पूजा करत जा.
सगळ्यात आधी पूजा करा. स्वामींची मूर्ती घरामध्ये असावी, फोटो हा हॉलमध्ये असावा, पण देवघरामध्ये स्वामींची मूर्ती अवश्य असावी. अगदी एवढ्या मूर्तीपासून आपल्याकडे मूर्ती मिळतात. तुम्हाला जर स्वामींची, गणपतीची, लक्ष्मीची, बाळकृष्णाची मूर्ती हवी असेल, खाली नंबर दिलेला आहे, त्यावर व्हॉट्सअप मेसेज करा. तुमच्यापर्यंत अगदी योग्य दरात आणि पंचधातूच्या चांगल्या चांगल्या तुम्हाला मूर्ती मी मिळवून देण्याचं काम करेन. त्याचप्रमाणे स्वामींची मूर्ती घरात आहे, मग तुम्हाला प्रत्येक गुरुवारी, रोज जमो न जमो, मी माझं सुद्धा तुम्हाला सांगते, रोज मी पाण्याने अभिषेक करते, पण गुरुवार आला की पंचामृताने अभिषेक महाराजांच्या मूर्तीवर करायचा. पाण्याने एकदा, पंचामृताने एकदा, पुन्हा पाण्याने एकदा, स्वच्छ हळूवार कपड्याने महाराजांना पुसून घ्यायचं. त्यानंतर त्यांच्या संपूर्ण अंगाला चेहरा सोडून हिना अत्तर लावून घ्यायचं. त्यांना ते खूप जास्त आवडतं. ते आपल्याकडे मागतात का नाही, ही भक्ती आहे, हा सेवेतला एक भाग आहे. हिना अत्तर भा महाराजांना लावून झाले की त्यांना अगदी सुगंधी चंदन लावायचं. चंदनही आपल्याकडे आहे, हवं असेल तर मागवू शकता. ते झाल्यानंतर धूप, दीप, नैवेद्य, आरती हे सगळं करून घ्यायचं. नैवेद्यामध्ये गुरुवारी स्वामी महाराजांना मुगाच्या डाळीची खिचडी, बेसनाचे लाडू, केळं, काहीही खीर, शिरा काहीही तुम्ही दाखवू शकता किंवा तुमच्या घरात जी भाजी भाकरी भाजी पोळी झालेली आहे ती तुम्ही दाखवू शकता. तर तुम्हाला अशा प्रकारे महाराजांची प्रत्येक गुरुवारी तुम्हाला अभिषेक करायचा आहे आणि दररोजच्या पूजेमध्ये नुसतं पाण्याने स्नान घातले तरीही चालेल. रोज हिना अत्तर लावा, रोज झेंडूचे एक फूल घाला, फुलं नसतील हरकत नाही, तशीच पूजा केली तरीही चालेल. आता मी काय काय सेवा करते हे मी तुम्हाला आधी सांगते. मी रोज महाराजांना अभिषेक करते, त्यानंतर हिना अत्तर लावते, त्यानंतर मी गंध पुष्प वाहते आणि महाराजांच्या तुम्हाला सांगते मी सारामृतातले सात किंवा तीन अध्याय, एखाद्या महिन्याला मी सात अध्याय रोज वाचते, एखाद्या महिन्यात सध्या सध्या मी तीन अध्याय रोज वाचतेय, कारण गुरुपुष्यामृताची सेवा सुद्धा चालू आहे, आपली दत्त जयंतीची सेवा सुद्धा चालू आहे, त्यामुळे तीन अध्याय मी दररोज वाचते. आणि एक माळ मी फक्त एक माळ मी स्वामी समर्थांच्या जपाची माळ करते आणि एकदा मी तारक मंत्र म्हणते. आरती मी सकाळ संध्याकाळ करते आणि सकाळी एक माळ आणि संध्याकाळी एक माळ मी समर्थांचा जप करते. त्यानंतर माझी संध्याकाळची सेवा तुम्हाला सांगते, न चुकता व्यंकटेश स्तोत्र, विष्णू सहस्त्रनाम आणि श्री सूक्त हे मी म्हणतेच म्हणते. त्यानंतर आपला विष्णू गायत्री मंत्र, लक्ष्मी गायत्री मंत्र, नवार्णव मंत्र, कुबेर मंत्र आणि स्वामी समर्थांचा मंत्र हे परत एकदा सोळा सोळा वेळा सगळे मंत्र मी म्हणतेच म्हणते. या सेवेमध्ये माझ्या फक्त मी आजारी असेल, खूप जास्त डिस्टर्ब असेल तर मी मनात फक्त महाराजांचं नाव घेते, माफी मागते आणि त्या दिवशी सेवा मी स्किप करते. असं नाही की माझ्याकडून सेवा स्किप होत नाही, केव्हा केव्हा माझ्याकडूनही होते, पण मी जीच सेवा तुम्हाला आत्ता सांगितली ती नित्य नियमानं माझ्याकडून घडत असते. त्याचप्रमाणे लक्ष्मीची सेवा जी श्री सुक्त व्यंकटेश स्तोत्र हे आहे ती आपल्याला लक्ष्मीची सेवा म्हणून करायची आहे. लक्ष्मीला सुद्धा रोज एवढंसं थेंबर गुलाबाचं अत्तर लावा, चंदन लावा, हळद कुंकू लावा आणि विष्णू लक्ष्मीचे पाय दाबतानाची मूर्ती तुम्हाला घरामध्ये देवघरामध्ये ठेवायची आहे, ती सुद्धा आपल्याकडे उपलब्ध आहे. ज्यांना हवी त्यांनी खाली दिलेल्या नंबरवर व्हॉट्सअपवर मेसेज करा. अत्यंत सुंदर सुरेख मूर्ती तुम्हाला पाठवीन. इथं तुम्हाला दाखवायची पण गरज नाही, एवढ्या चांगल्या मूर्ती मी तुमच्यापर्यंत पाठवेन ज्या माझ्या देवघरात आहेत त्याप्रमाणे. पारद शिवलिंग हे सुद्धा घरामध्ये अवश्य असावे. देवघरामध्ये पारद शिवलिंग असल्यानंतर तुम्हाला अपा अकाली मृत्यू किंवा संकटे, परिस्थिती, कर्ज या सगळ्यासाठी फक्त पाण्याने अभिषेक दररोज करा पारद शिवलिंगाचा. सोमवारी पंचामृताने करा आणि मग बघा त्यांना तुम्ही विभूती लावा किंवा त्यांना तुम्ही चंदन पांढरं लावा आणि मग बघा की तुमच्या आयुष्यात काय फरक पडतो. प्रत्येक सोमवारी ओम नमः शिवायची एक माळ जप करा. पारद शिंग पारद पारद शिवलिंग हवा असेल तरीही आपल्याकडे मिळेल. एकदम ओरिजिनल, एकदम चांगल्या चांगल्या क्वालिटीचा माल मी ठेवते. किंमत तुम्हाला कदाचित थोडी जास्त वाटू शकते, पण त्याची तुम्हाला पारख असेल, ज्यांना पारख आहे त्यांना मी सांगते की पारद शिवलिंग किंवा कोणत्याही मूर्ती घेताना अशा घ्या ज्या तुम्हाला लाईफ टाईम जातील. कुठं त्याच्यानंतर तडे उडालेत, पॉलिश गेले, अशा वस्तू मी कधीही विकत नाही. तर तुम्हाला ज्यातलं काही हवं असेल, त्याचप्रमाणे कवड्यांचं तोरण आहे, रुद्राक्ष तोरण आहे, वास्तू निवारण यंत्र आहे, ह्या सगळ्या गोष्टी आपल्याकडे आहेत. सगळ्या प्रकारची फिरोजा ब्रेसलेट, मनी मॅग्नेट ब्रेसलेट, त्याचप्रमाणे हे बघा हे शनी ब्रेसलेट, शनी ब्रेसलेट हे मी डिझाईन बनवून घेतलेलं आहे. एकदम ओरिजिनल माल आहे हा शनी ब्रेसलेटचा. आणि शनी ब्रेसलेट घातल्याने ज्या ज्या राशींना साडेसाती चालू आहे, अगदी चांगला स्टोन आपण ठेवलेला आहे, जो स्टोन लॅबमध्ये टेस्ट करून आल्यानंतर तुमच्यापर्यंत मी पोहोचवते आणि तुम्हाला त्याचा फायदा हा शंभर टक्के होणार, कारण मी ग्रँड मास्टर रेकी कोर्स केलेला आहे, त्यामुळे त्याच्यावर रेकी करून मी तुमच्यापर्यंत पोहोचवणार. त्याचा फायदा तुम्हाला आज नाही, महिन्यानी, दोन महिन्यांनी का होईना रिझल्ट तुम्हाला जाणवणार. फिरोजा ब्रेसलेट, शनी ब्रेसलेट, प्रत्येकाच्या राशीप्रमाणे bracelet, money magnet bracelet, success bracelet, विद्यार्थ्यांसाठी green jade bracelet, rose bracelet, love bracelet, seven चक्रा ब्रेसलेट, इतके सगळे ब्रेसलेट आपल्याकडे अवेलेबल आहेत. जिब्बू कॉईन ग्रीन, ज्याला पाचशे वीसचा राजा किंवा जिब्बू कॉईन म्हणतात तो सुद्धा आहे. रोज कॉईन ज्याने नाते सुधारतात, रोज ब्रेसलेट गुलाबी रंगाचे, स्फटिक ब्रेसलेट ज्याने तुम्हाला शक आत्मसन्मान म्हणजे कॉन्फिडन्स वाढतो ते सुद्धा आपल्याकडे आहे. तर तुम्हाला जे काही हवं असेल, वास्तुदोष निवारण यंत्र आहेत, खूप चांगल्या चांगल्या अगरबत्त्या आहेत. तुम्ही सांगा ताई आम्हाला सहा अगरबत्त्या पाठवून द्या. पासष्ट रुपयाला एक अगरबत्तीचं पाकिट आहे. मोगरा आहे, लव्हेंडर आहे, बऱ्याच आहेत, केवढा आहे. तुम्ही फक्त सांगा की ताई सहा प्रकारचे सहा सुगंध पाठवून द्या, मी तुम्हाला माझ्या मनाने चांगल्या पाठवेन. धूप कोन आहेत एकशे पंचवीस रुपयाला एक धूप कोनचे, त्यामध्ये जवळजवळ पन्नास धूप आहेत आणि ते खूप छान प्रज्वलित होतात. मी माझ्या घरामध्ये रोज लावते. त्यामध्ये गुलाब, मोगरा, चंदन सगळे फ्लेवर आहेत. तुम्ही खरंच एकदा एकदा या वस्तू माझ्याकडून घ्या. ज्यांना आत्तापर्यंत ऑर्डरला उशीर झाला त्यांची मनापासून मी माफी मागते. यापुढे माझ्याकडून ऑर्डरला उशीर होणार नाही याची तुम्हाला शाश्वती देते. रोजच्या ऑर्डर लिहिल्या जातील आणि रोजच्या ऑर्डर तुमच्यापर्यंत तीन ते चार दिवसात पोचल्याच पाहिजेत, ही जबाबदारी इथून पुढे माझी असेल. कारण मला यापुढे माझा सगळा वेळ चांगल्या प्र-, पद्धतीनं कामात घालवायचा आहे, ना की कुठल्याही गोष्टीचे विचार करत घालवायचा आहे. काम आहे तर सगळं आहे आणि विचार माणसाला जर खात राहिले तर विचारांनी परिस्थिती बदलते, त्याचप्रमाणे तब्येत बिघडते. आणि या सात आठ महिन्यात मी हे सगळे अनुभव घेतले आहेत. गरज आहे तुमच्या साथीची, तुमच्या ब-, तुमच्या आशीर्वादांची आणि तुमच्या सगळ्यांची मला भरपूर गरज आहे. कमेंटला उत्तर देत नसले तरी सगळे कमेंट मी रीड करते आणि सगळ्यांवर माझं भरपूर प्रेम आहे. सगळ्यांना माझे भरपूर आशीर्वाद आहेत, महाराजांचे आशीर्वाद सगळ्यांच्या पाठीशी आहेत. तर चला, आजचा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की सांगा. आवडला तर काय करायचं, लाईक, शेअर, सबस्क्राईब, सबस्क्राईब करायचं. पुन्हा भेटेन नवीन व्हिडिओसोबत, नवीन विषयासोबत. तोपर्यंत तुम्हा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.